नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये.
बरं चला, पाणी तर घ्या मग खाली.
आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी.
हा हा, स्वयंपाक झाला, एकच पुरी राहिली तळायची.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
पाणी घ्या ना तुम्ही.
सर्वप्रथम आपण गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. तर आज गोडाच्या पदार्थामध्ये आपण सुंदर अशी सुमधुर बासुंदी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक लिटर दूध घेतलेले आहे. दूध तुम्ही गाईचे किंवा म्हशीचे घेऊ शकता. मी इथे गाईचे दूध घेतलेले आहे. दूध घालून झालेले आहे. दुधाला छान उकळी आणायची आहे आणि आपल्याला दूध आटवून घ्यायचे आहे. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दूध छान मिक्स करून घेऊया. दूध आटवण्यासाठी आपण दुसऱ्या गॅसवर ठेवून घेऊया. दूध आटून होते तोपर्यंत आपण इथं साखरेचं कॅरमल तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पसरट पॅनमध्ये साखर घालून घ्यायची आहे. इथे मी दोन वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही साखर कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. पसरट पॅनमध्ये साखर घालून आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण साखर वितळून घेऊया. मध्यम गॅसवर आपल्याला साखर वितळायची आहे. साखर आपली वितळायला लागलेली आहे. आपण एकसारखं हलवून घेऊया, जेणेकरून साखर कुठेही जळणार नाही आणि करपण्याचा देखील शक्यता राहणार नाही. एकसारखं हलवत राहायचं आहे. दुसरीकडे दूध देखील आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
साखर छान वितळून झालेली आहे. आपलं साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे. साखर आपली पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. झटपट अशी होणारी पंधरा ते वीस मिनिटात सुमधुर अशी आपली बासुंदी आहे. आपले दूध देखील बरेचसे आटून झालेलं आहे. आता यामध्ये उकळलेलं दूध यामध्ये घालायचं आहे. एक चमचा दूध घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. दूध गरम असल्यामुळे लवकर वरती येते, त्यामुळे अंगावर येण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे सांभाळून आपल्याला इथे दूध मिक्स करून घ्यायचं आहे. काळजीपूर्वक दूध घालून घ्यायचं आहे, जेणेकरून अंगावर येणार नाही. दूध छान मिक्स करून झालं आहे. पुन्हा एक चमचा आपण इथे दूध घालून घेणार आहोत. हे उकळलेलंच दूध आपण इथे घालत आहोत. दूध घालून पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान या प्रकारे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण दुधाचं पातेलं गॅसवर ठेवून घेऊया आणि कॅरेमल उकळत्या दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. कॅरेमल घालून झाल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुंदर असा रंग बासुंदीला आपल्या आलेला आहे. यात आपण काजू बदामाचे काप घालून घेणार आहोत. त्याचसोबत जायफळाची पूड देखील घालायची आहे. यामुळे सुगंध छान येतो, त्यामुळे नक्की जायफळाची पूड अवश्य घाला. छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचसोबत वेलचीची पूड देखील इथे घालून घ्यायची आहे.
छान एकत्रित मिक्स करून घेऊया आणि अजून पाच सहा मिनिटे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी अशी आपली सुमधुर बासुंदी आहे. थंड झाल्यावरही अजूनच घट्ट होते. पाच सहा मिनिटे उकळून घेऊया. छान अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. वरती आपण सजावटीसाठी काजू बदामाचे काप घालून घेऊया. छान अशी आपली सुमधुर बासुंदी तयार आहे. उपवासासाठी आणि नैवेद्यासाठी नक्की ट्राय करा. आता आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी ते हिरवे मटार, उकडलेला बटाटा, आलं, हिरवी मिरची, धणे आणि बडीशेप घेतले आहे. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. आलं, हिरवी मिरची, धणे आणि बडीशेप मिक्सरला घालून ओबडधोबड वाटून घेऊया. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण हिरवी मिरची, आलं, धणे आणि बडीशेप यांची भरड घालून घ्यायची आहे. हे छान मिक्स करून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळे छान असा भाजीला सुगंध येतो. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. त्यासोबत थोडीशी चवीपुरती साखर घालायची आहे. यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. छान असं मिक्स करून घेऊया आणि मटर घालून घेऊया. हा ताजा मटार आहे. मटार घालून छान एक दोन मिनिटे परतून घेऊया. मटार छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये उकडलेला बटाटा घालून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा बटाटा मिक्स करून झालेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
वरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. सुंदर. आता आपण पुरी तळायला घेऊया. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. पुरी तळायला घेऊया. टम्म अशी पुरी फुगलेली आहे. सुंदर आपली पुरी तयार झालेली आहे. आता आपण बाकीच्या देखील पुऱ्या तयार करून घेऊया. आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता आपण पालक भजी करायला घेऊया. पालक भजीसाठी इथे मी बेसन पिठामध्ये ओवा आणि मीठ आणि किंचितशी हळद घालून घेतलेली आहे. छान मिक्स करून त्यामध्ये पालक बुडवून आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुंदर आणि कुरकुरीत अशी आपली पालक भजी तयार होतात. झटपट होणारी अशी भजी आहे. इथे आपल्याला कांद्याचा देखील वापर करायची गरज नाही आहे. छान अशी खमंग खरपूस आपण भजी तळून घेऊया. छान अशी भजी देखील तळली गेलेली आहे. आपलं नैवेद्याचं ताट तयार आहे. कांदा लसूण विरहित आपण ही थाळी बनवली आहे. सुमधुर अशी बासुंदी, त्यासोबत बटाट्याची भाजी, वरण भात, पापड आणि पालक भजी.
ती वरच राहू दे ते ताट.
सुंदर अशी आपली उपवासाची थाळी, नैवेद्याची थाळी तयार आहे. धन्यवाद.